रमे सखाराम बापू लय दिलदार माणूस आहे बघ त्यांच्याशी मन मोकळेपणानं वाघ म्हणजे तुझी फार झालीच म्हणून समज चला काय बबनराव अगदी काळ्या दगडावरची चल बघू चल चल आपलं पासपोर्ट पास करून घे चल चला आता आपण आपला प्रोग्राम करू आता गे भैया चला काय म्हणतोय वय वेळ बघ मी वय सोळा असेल सोळा सतरा नाही वर मी हजार वेळा सांगतो किती अठरा पंचवीस वा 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 क्या वाहत मला हरकत नाही <laughs> <laughs> काय तू पंचवीस म्हणजे काय आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करावं लागत ना नाहीतर काय सफेद जायचं अंगावरच आमच्या अंगावर यायची चौकट आणि हातात बसले म्हणजे <laughs>

मी नाही आता आम्ही सांगतोय म्हणल्यानंतर कमाल फॉरेन ला जायच म्हण हे सगळं करता आलं पाहिजे एक वेळ दुसरं काय करता आलं नाही तरी चालेल पण का घे माझं मी घेत तुझ्या चेहऱ्यावर कुठं तीळ आहे का ती दिसला डोळे अग गैरसमज करून घेऊ नकोस काय तुझ्या पासपोर्टवर हे सगळं म्हणजे जे जे काय बघितलेलं आहे ना ते लिहाव लागत

हसतो नी तुमची पर्स माझी पर्स धन्यवाद <laughs> साहेब मी तुमची फार फार आभारी आहे <laughs> कधी वेळ मिळाला तर या घरी गाण्याच्या मैफिलीला आईला खूप आनंद होईल <laughs> याल ना <laughs> येते हम्म <हां? laughs> <laughs> <laughs> आई अगं आई काय ग इतका काय का लागला अगं काय माझा जीव नुसता वर खाली वर खाली होत बर। होता दहा हजाराची सुपारी ठरवली होती त्या जागीरदाराबरोबर बरोबर सुखरूप आणलंच नव पैसा काय सांगू आई माझा बटवा मारला की गोरा त्या न गाडीत नव्हतं त्या क्षणी अग काय सांगतेस काय दहा हजार रुपये त्या मुडद्याच्या उरावर घालून बसलीस अगं मावशे तुला हिच्या बरोबर एवढ्या जबाबदारीनं धाडलं होतं नव अग काय ग इतकी कशी बेफिकीर वागलीस तू अगं पण एक सबूत बोलू नकोस थांब आत्ताच्या आत्ता त्या बबण्याला फोन करून बोलवते आणि सखाराम बाबूकडनं त्याला फोन केचा मुर्दाच बशीवते त्याची काय गरज नाही अगं त्याच्या अगोदर मुर्दा बसवला त्याचा आपल्याच गावातल्या त्या जमादार अशोक शिंदेनी ऐ हे घे अगं भया अगं तो जमादार म्हणजे आपल्याला देवाचा रूपण भेटला म्हणायचं की हो ना अगं पर त्याला काही बक्षिस दिलेस का नाही अगं ते एवढे इमानदार आहेत की साधी बक्षिसे घेणार नाहीत अगं बया आता मग त्यांचे उपकार कसे का फेडायचे हा आता त्यांना नाच गाण्याची आवड असेल तर अगच दर्दी आहे ते गाण्याचे मग झालं अगदी मानाने बोलवू आपण त्यासनी मग कधी बोलवूया अग अगं परवाच ठरवलंय आपल्या आमदार सखाराम बापूंसाठी खास खाजगी बैठक तेव्हाच बोलू की आमदार साहेबांना चालेल अग ती मी बघीन ग पण तू असा झटकाच मुजरा पेश कर कि त्या आमदाराच्या डोळ्याचं आणि कानाचं किती त्रास घेतीस ग माझ्यासाठी <laughs> तुम्हीच म्हणता नाही की आपलं नात सासू सोनेच नाही मायले किच आहे म्हणून तू म्हणतेस ते खरं आहे तुझ्याकडे पाहिलं ना की कि जीवाला किती बरं वाटतं म्हणून सांगू न सांगता सवरता तू माझ्यासाठी एवढं करतेस पण आता मी मात्र तुझ्यासाठी एक गोष्ट करणार आहे ती कोणती आई तुमच्या लग्नात अशोकला तुझं नावच बदलायला सांगणार आहे समजलं का तुम्हाला सुधा हे नाव नाही आवडत नाही ते आवडत पण त्या परीस रमा हे नाव मला जास्त आवडत का गं काय झालं कुठे काय पण आई तुम्हाला रमा हे नाव का आवडलं कारण माझ्या वाहणाऱ्या सुनेचं म्हणजे तुझं नाव रमा हाय म्हणून म्हणजे आई तुम्ही वय पोरी मी आता बरी झाले रमा आणि सुधा यातला फरक मला कळायला लागला आई आता म्हणजे एकच इच्छा आहे अजून जे नाटक करत होतीस ते प्रत्यक्षात आण <laughs> पोरी माझा अशोक लय गुणाचा आहे पण भोळ आहे भाबडा आहे तू त्याची बायको झालीस आणखी काय हवंय मला ऐकशील काय मुली काय गाराणं मागायचं आहे तर माग घातलं की मनातल्या मनात ठीक आहे चांगला नवरा मिळू दे साहेब नवस फिरायला आला होता हा नवसाला पावणारी देवी माझ्या आईला बरं करून तुम्ही माझ्यावर लय उपकार केले आता खरोखरचीच पत्नी बनून तुम्हाला आयुष्यभराची साथ दिली तर नाही बाई कसं शक्य आहे बाई बाई तुम्ही एक असामान्य कलावंत आहात आणि मी एक साधा शिपाई गडी आहे